नामस्मरण कोणी करावे, कसे करावे, हे केल्यानंतर आपल्याला फायदा होतो का, मन समाधानी शांत होतं का, नामस्मरण केल्यानंतर आपल्या आयुष्यात काय बदल होतात, नामस्मरण न घडण्याची कारणे आणि नामस्मरण का करावे. आपल्या मनामध्ये प्रचंड सामर्थ्य आहे आणि ह्या सामर्थ्याने, या मनाची शक्ती जर आपण जाणली ना, तर आपण कुठल्याही असाध्य गोष्टींवरती त्या गोष्टी आपण साध्य करू शकतो, गोष्टींवरती मात करू शकतो. मग ते शारीरिक आजार असो, मानसिक आजार असो, आपण 100% त्यांच्यावरती मात करू शकतो. हाच सगळ्यात मोठा उपयोग आहे. म्हणजे तुम्हाला उपयोग नाही म्हणू शकत आपण, तर तो नामस्मरणाचा हा सगळा मोठा फायदा होतो. नामस्मरण आपलं जर मनाने ठरवलं ना, तर नामस्मरण करून आपण कुठलीही वस्तू, गोष्ट शक्य करू शकतो. नामस्मरण इतकं इम्पॉर्टंट आहे, इतकं महत्त्वाचं आहे की त्याच्या शक्तीमुळे आपण आपलं लाईफ, आपलं आयुष्य बदलू शकतो. नामस्मरणामध्ये आयुष्य बदलण्याची ताकद आहे. आता बघूया कसं करावं, किती करावं, किती वेळ करावं. तर ह्याच्यासाठी काही लिमिट नाही आहे. तुम्ही 10 मिनिट करू शकता, 15 मिनिट करू शकता, खूप वेळ असेल तर 20 मिनिट, अर्धा तास करू शकता. पण अगदीच वेळ नाही तर 5 मिनिटे करा. देवासमोर सकाळी लवकर उठा, नामस्मरण करण्याची वेळ पण असते. आता हो, मी मागच्या वेळीमध्ये सांगितलं होतं की नामस्मरण करण्यासाठी वेळेकाळाचं बंधन नाही आहे, ते पण खरंच आहे. पण जर आपल्याला खरंच मनापासून करायचं असेल, देवाकडे आपल्याला काहीतरी मागायचं असेल, आपल्या एखादा कुठला जे कार्य आहे ते सिद्धीस नेण्याचं असेल, तर पहाटे 3 ते 5 ब्रह्ममुहूर्तावर उठून केलेलं नामस्मरण खूप उपयुक्त ठरतं, खूप लाभदायी ठरतं आणि त्याचा तुम्हाला 100% फायदा होतोच. तर तुम्हाला पाहिजे तसं करू शकता. 5 मिनिट करायचं असेल तर 5 मिनिट फक्त करा. नाम घ्या तुमच्या आवडीच्या देवाचं, तुमच्या इष्टदेवतेचं, आराध्य देवतेचं नाम घ्यायचं, नामस्मरण करायचं किंवा मंत्र म्हणायचा. मग पहाटे जर ब्रह्ममुहूर्तावर जर केलं ना तर ते खूप लाभदायी आहे. पण अगदीच वेळ नाही आहे, नोकर चाकर लोकं म्हणजे खूप धावपळ असते लाईफमध्ये, म्हणजे आपल्या जीवनामध्ये, तर त्यांनी काय करायचं आहे, तुम्हाला वेळ मिळेल तसं करू शकता नामस्मरण. पण नामस्मरण करायला विसरायचं नाही आहे. 11 माळी करू शकता, 5 करू शकता, 11 वेळा करू शकता, 11 माळी जप करू शकता, 1 माळी पण करू शकता. आपल्याला काय करायचं आहे, त्या भगवंताशी फक्त कनेक्ट व्हायचं आहे. नामस्मरण म्हणजे भगवंताशी आपल्याला एकरूप व्हायचं आहे, कनेक्ट व्हायचं आहे, ह्यालाच नामस्मरण म्हणतात.
नामस्मरण करताना आपलं मन शांत होतं, एकाग्र होतं, आनंदी होतं, उत्साही होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं निरोगी होतं. पण नामस्मरण आणि ध्यान ह्या जरी एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्या तरी आपण मात्र नामस्मरण आणि ध्यान करायला टोटली विसरून जातो. विसरून जातो ना? भगवंताला आपण विसरतो, ज्याच्यामुळे आपण उभे आहोत, ज्याच्यामुळे आपण पावलं पावलं पुढे सरकतोय, ज्याच्यामुळे जग चाललं आहे, त्याचं नामस्मरण करायला आपण विसरतो ना? मग काय करायचं? विसरतो म्हणून काय करायचं? तर आपल्याला अशा ठिकाणी आपलं म्हणजे जो पण असेल मंत्र असेल किंवा नाम असेल तुमचं, जसं असं गुरुदेव दत्त, ब्रह्मा विष्णू महेश्वरा, ओम गण गणपते नमः, ओम नमः शिवाय, खूप सारे म्हणजे सगळं आपल्या आपल्या इष्टदेवतेचं, आराध्य देवतेचं, लाडक्या देवतेचं तुम्हाला मंत्र आहेत, ते तुम्ही कुठला पण नामस्मरण करू शकता. पण न विसरता आपल्याला ते नामस्मरण करायचं आहे. आपल्या अवतीभोवती एवढा पसारा आहे, आपण संसारात इतकं गुंतलेलो आहे की आपण भगवंताचं नामस्मरण करायला खरंच विसरतो. मग विसरू नये म्हणून काय करायचं? तर आपण अशा ठिकाणी लिहून ठेवायचं आहे जिथे आपल्याला असं आत म्हणजे समजा आपली पर्सनल रूम आहे, त्याच्यामध्ये एंट्री केलं केलं आपल्याला ते दिसायला पाहिजे, असं लिहून ठेवायचं. बरं, तिथे जर तुम्हाला असं वाटत असेल की कुणीतरी बघेल मग आपल्याला काय म्हणेल, मग आपण इथे समोर नको ठेवायला, मग काय करायचं, एखादी वही असेल, एखादी डायरी असेल त्याच्यामध्ये ठेवा. ते पण नसेल जमत तर मोबाईलमध्ये ठेवा. मोबाईलमध्ये रिमाइंडर लावा, अलार्म लावा की मी आता बेडवरती गेलो आहे किंवा मी आता इकडे तिकडे कुठे आहे, तर मला ह्या वेळेत वेळ ठरवून ठेवा, म्हणजे अलार्म लावा. आपण लावतो की नाही खूप साऱ्या गोष्टींचा अलार्म, मग याच्यासाठी पण लावा, कारण आपण सगळ्या गोष्टींना वेळ काढतो, नामस्मरण करण्याला पण वेळ काढत नाही. म्हणून अलार्म लावून ठेवायचा आणि अलार्म वाजला रे वाजला की 10 मिनिटे, 5 मिनिटे, 15 मिनिटे, जमेल तेवढ्या वेळ नामस्मरण करायचं आहे. आपल्याला सक्सेस व्हायचं असेल, निरोगी आयुष्य हवं असेल, शांतता हवं असेल, मन एकाग्र हवं असेल. आजकालच्या धावपळीच्या जगात कोणाचंही मन शांत आणि एकाग्र नाही आहे, कुठे कॉन्सन्ट्रेशन होत नाही. नामस्मरण केल्यानंतर फायदाच फायदा होतो. म्हणून आपल्याला नामस्मरणावरती खूप भर द्यायचा आहे, करायचंच आहे. हा एक जीवनाचा इम्पॉर्टंट पार्ट आहे, तो आपल्याला आपण जसं श्वास घेतो ना तेवढ्या महत्त्व देऊन आपल्याला करायचं आहे. आता विसरू नये म्हणून मी तुमच्यासाठी थोडे उपाय सांगितले. आता नामस्मरण न घडण्याची महत्त्वाची कारणे मी सांगते तुम्हाला. तुमची संगत, चांगली नसणे हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, ज्याच्यामुळे आपलं मन आहे ना कंटिन्यू चलबिचल असतं, चंचल असतं. संगत जर योग्य नसेल ना, कुसंगत असेल ना आपल्यासोबत, तर बघा कधी कधी आपल्याला जिथे जायचं नसतं ना तिथे पण जबरदस्ती कोणीतरी घेऊन गेलेलं असतं. कुठे पण एखाद्या व्यक्तीकडे आपल्याला जाणं आवडत नसेल, तो व्यक्ती आपल्याला आवडतच नसेल, किंवा एखादी जागा असेल तिथे आपल्याला जायला आवडत नसेल, पण आपल्या एखाद्या मित्राने जबरदस्ती आपल्याला किंवा मैत्रिणीने आपल्याला जबरदस्ती तिथे नेलं असेल तर ती कुसंगती झाली. आणि तिथे जर तुम्ही त्या कुसंगतीच्या नादाला लागलात तर नामस्मरण घडत नाही. म्हणून जिथे संगत चांगली नाही ना तिथून आपल्याला काढता पाय घ्यायचा आहे, थांबायचं नाही. काहीही कारण सांगा पण तिथून निघून जा. कारण सांगा, तिथून काढता पाय घ्या. भगवंताला प्रसन्न करण्याच्या तीन पायऱ्या आहेत, म्हणजे तीन पैलू आहेत. सगळ्यात अगोदर म्हणजे भगवंताबद्दल आपल्याला ओढ असायला हवी, त्याच्याबद्दल प्रेम असायला हवं, मगच आपण नामस्मरण करू शकतो. दुसरी काय आहे? दुसरी म्हणजे भगवंताचं नामस्मरण कंटिन्यू केलं पाहिजे, करण्यात आलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कुसंगतीचा त्याग टोटली करायचा आहे. ह्या तिन्ही गोष्टी जर तुम्ही आत्मसात केल्या तर नामस्मरण घडणार म्हणजे घडणारच. हीच तीन कारणं आहेत जी नामस्मरण घडत नाही आपल्याकडून. आपलं मन एकाग्र होत नाही, आपलं मन चंचल होतं, चलबिचल होतं, नामस्मरण करण्यासाठी कोऑपरेट करत नाही. या तिन्ही गोष्टी जर तुम्ही अवलंबिल्या ना, सगळ्यात मेन गोष्ट आहे जी कुसंगत सोडायचीच आहे. आपल्याला कळतं ना कोण कसं आहे. ह्या तीन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या ना तर आपल्याला आपल्या आयुष्यात कधीच काहीही कमी पडणार नाही आहे. तर हे दुसरं कारण काय तुम्हाला सांगते, नामस्मरण करताना बसलं जात नाही, कारण आपलं सगळं सारखं मन इकडे पळतं तिकडे पळतं, झोप येते, जांभया येतात, मन लागत नाहीत, दुसरे विचार लक्षात येतात आणि मग आपल्याला आळस येतो आणि मग आपण बाहेर उठून जातो नामस्मरण करता करता. आणि जेव्हा आपण बाहेर उठून जातो तेव्हा बाहेरचं जग आपल्याला दिसतं, मग आपण त्याच्याशीच रिलेट होतो, नामस्मरण करण्याचं राहून जातं. नामस्मरण न घडण्याचं हे दुसरं कारण आहे. त्याच्यावरती उपाय पण मी तुम्हाला सांगितले की काय करायचं. आता नामस्मरण करताना आपलं हे मन कसं लागेल हे आपण बघूया. तसं बघायला गेलं ना तर नामस्मरण करायला वेळ, काळ, बंधन काहीच लागत नाही. आपण चालता, बोलता, खाता, पिता, उठता, बसता, झोपता, सुखात दुःखात कुठेही नामस्मरण करू शकतो. वयाचं बंधन नाही आहे, कुठल्याही वयात करू शकतो. दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल तरीही नामस्मरण करू शकतो. उलटं लवकर बरं वाटतं आपल्याला.
मग आता त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला? मन लागण्यासाठी मनाशी दृढ निश्चय करावा लागेल. लागेल की नाही की मला नामस्मरण करायचं आहे. मग वेळ ठरवा. वेळ म्हणजे मी ह्या ह्या वाजता एवढा एवढा वेळ नामस्मरण करणार. मग एक माळ असेल किंवा 11 माळी असतील किंवा 5 वेळा असतील किंवा 11 वेळा असतील किंवा 15 मिनिट असतील किंवा 5-10 मिनिट असतील, असे वेळ ठरवून घ्या. पण ज्यांना वेळ नसतो ना त्यांनी कधीही केलं तर चालेल, त्यांना काहीही बंधन नसतं. ज्यांच्याकडे खरंच खूप वेळ आहे, त्यांना खरं मनापासून नामस्मरण करायचं आहे, त्यांनी दृढनिश्चय करा की या वेळेत एवढा वेळा मी नामस्मरण करणारच आहे. तर ह्या दृढनिश्चय केल्यानंतर आपलं नामस्मरण घडणार म्हणजे घडणारच. आणि अगदीच वेळ नसेल तर काम करत करत नामस्मरण करा. आता एक प्रश्न पडतो की कुठलं नामस्मरण करावं? सगळ्यात अगोदर मी सांगेन की आपले सद्गुरू म्हणजे मानलेले सद्गुरू असतात ना, जसे तुमचे स्वामी समर्थ आहेत, जसे ते वामनराव पै आहेत, कोणतेही सद्गुरूंनी जे आपल्याला मंत्र दिलेला असतो ना त्याचं नामस्मरण करणं सगळ्यात बेस्ट आहे. कारण हे नामस्मरण लवकर फलदायी होतं, लवकर आपल्याला लाभतं, ते खूप उत्तम आहे. पण तर प्रश्न असा येतो की जर ज्यांना गुरुच नाहीत, सद्गुरूच नाहीत, त्यांनी काय करावं? नामस्मरण करूच नाही का? नाही, असं नाही. त्यांनी पण नामस्मरण करायचं आहे, मग त्यांच्या आवडीच्या देवाचं करायचं आहे, त्यांच्या इष्टदेवतेचं करायचं आहे, त्यांच्या कुलदेवतेचं, त्यांच्या आराध्य देवतेचं, कोणाचंही नामस्मरण करू शकता. पण नामस्मरण करायचंच आहे, न विसरता करायचं आहे. नामस्मरणाला आपल्या आयुष्याचा भाग बनवायचा आहे. जसं आपण खातो, श्वास घेतो, पाणी पितो, झोपतो, तसाच हा पण आपल्या आयुष्याचा एक पार्ट बनवायचा आहे नामस्मरण. नामस्मरण करताना वेळ, जागा निश्चित करावी, कारण आपण जिथे बसणार आहोत ना ती जागा तशीच तेवढी शुद्ध होणार आहे. मग बसायला एक आसन घ्यावं. आसन जर नाही घेतलं तर काय होतं, आपण जी ऊर्जा निर्माण करतो ना नामस्मरण करणारे, नामस्मरणाने ऊर्जा निर्माण होते आपल्या शरीरामध्ये. जर आसन नाही घेतलं बसायला तर ती जमिनीमध्ये जाते, कुठली कुठली माती पण शुद्ध नसते, तर मग ते त्या मातीत जातं. म्हणून आपण आसन घेऊन बसावे, म्हणजे आपण जी ऊर्जा निर्माण केली ती फक्त आपल्या शरीराला लागेल. एकदम ताट सरळ बसावे नामस्मरण करताना. पण ज्यांना शक्य नाही आहे, हेल्थ इश्यूज आहेत, त्यांनी त्यांना जमेल तसं बसून नामस्मरण करा. नामस्मरण करणं इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचं आहे. पहाटेचंच नामस्मरण सगळ्यात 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 पॉवरफुल असतं, कारण पहाटे आपण झोपून शांत झोपून उठलेलो असतो, आपलं माइंड फ्रेश असतं, आपलं शरीर फ्रेश असतं आणि मनामध्ये ना जी भेसळ असते ना कालची, काल काय झालं होतं, हे झालं होतं, ते काहीच नसतं. तेव्हा आपण भगवंताशी पूर्ण कनेक्ट होतो आणि भगवंत आपल्या हाकेला लगेच येतो.
कुठलाही संकल्प करा आणि नामस्मरण करा, मनापासून करा. फक्त करायचं म्हणून केलं तर भगवंत नाही येत, परब्रह्म नाही येत आपल्याकडे. जेव्हा आपण खरं मनापासून करतो, मी पण तो अनुभव घेते. पहाटे 3:30 ते 4च्या दरम्यान जर तुम्ही उठला तर एवढ्या लवकर नसेल उठायचं तर तुम्ही थोडं लेट उठू शकता. 5 ते 7, 7च्या अगोदर या आपण उठा. पण 7 नंतर सगळी जनता उठलेली असते आणि आपल्याला डिस्ट्रॅक्ट होतं. मग आपण नामस्मरणला एकाग्रचित्ताने नाही करू शकत, कॉन्सन्ट्रेशन नाही करू शकत. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, पहाटे उठून नामस्मरण करा. तुम्हाला जर खरंच अनुभव घ्यायचा असेल ना भगवंताशी कनेक्ट होण्याचा, एकाग्र होण्याचा, भगवंताच्या हृदयाला भिडण्याचा, तर एकदा अनुभव घ्या. पहाटे उठा, देवासमोर बसा, देवाची मूर्ती डोळ्यामध्ये आणा, आपण त्याची पूजा करतोय, तो आपल्याकडे बघून स्माईल करतोय असं म्हणा आणि नामस्मरण करायला दोन्ही हात जोडा, इथे लक्ष केंद्रित करा आणि मग हात जोडून प्रार्थना करा. आणि मग तुम्हाला जर काही संकल्प बोलायचा असेल तर बोला आणि मग तुम्हाला नामस्मरण सुरू करायचं. समजलं? नामस्मरण करताना ही पद्धत अवलंबून बघा, फायदा होतोच होतोच 100%. आपलं संपूर्ण चित्त नामस्मरणात लागतं आणि मनाला समाधान मिळतं, चित्त समाधानी होतं. नामस्मरण करताना डोळे बंदच असले पाहिजेत. जेव्हा आपण डोळे बंद करतो ना तेव्हा आपलं लक्ष आपल्या या आख्या बिंदूवरती, आज्ञाबिंदूवरती केंद्रित राहतं. आणि मग ओम नमः शिवाय किंवा ओम गण गणपतये नमः किंवा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. कुठलाही मंत्र म्हणू शकता तुम्ही, तुम्हाला जो आवडतो तो मंत्र म्हणा. गुरुदत्तांचा अजून मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, हा मंत्रसुद्धा तुम्ही इथपर्यंत म्हणू शकता. एका श्वासात कठीण नाही आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, संपला श्वास, इथपर्यंत म्हणायचं आहे. मग प्रत्येक श्वासामध्ये इथे लक्ष केंद्रित करून आपल्याला मंत्र म्हणायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. तेव्हा कुठे आपण आपल्या भगवंताच्या हृदयाशी कनेक्ट होतो आणि तो भगवंत आपलं सगळं ऐकतो. समजलं नामस्मरणाचं महत्त्व किती आहे? श्वासावर नियंत्रण ठेवायचं आहे. मंत्र जर मोठा असेल ना तर 2 किंवा 3 भागांमध्ये तो मंत्र विभागून घ्यायचा. म्हणजे खूप मोठा मंत्र असेल तर 2 किंवा 3 भागामध्ये करायचा. एकदा श्वास घ्यायचा, एक भाग म्हणायचा, दुसऱ्या श्वासात दुसरा भाग म्हणायचा, तिसऱ्या श्वासात तिसरा भाग म्हणायचा आणि पुन्हा नवीन मंत्र चालू करायचा. असं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. तर एकदा का तुमचं मन एकदम एकाग्र झालं ना की मग नामस्मरण करायला वेळ लागणार नाही, तुमचं चित्त एकाग्र व्हायला वेळ लागणार नाही.
नामस्मरणाने मनुष्य स्वतःचाच राहत नाही. क्षणभर का असेना भगवंताचं नाम घ्या, नामस्मरण करा. एक लक्षात ठेवा की नामस्मरण करताना आपला लक्ष फक्त आपल्या दोन्ही डोळ्यांच्या मध्ये केंद्रित करायला पाहिजे. हे आपलं आज्ञाचक्र आहे, त्याच्यावरती आपलं लक्ष केंद्रित करायचं. अखंड नामस्मरावे, शरीर रूप आठवावे. आता शरीर रिलॅक्स होतं, मन रिलॅक्स होतं, ताजंतवान होतं, मग हृदय मन फ्रेश होतं, सगळे आजार दूर होतात, आयुष्य वाढतं, सुरक्षा मिळते, म्हणजे आपल्या लाईफला सुरक्षा कवच मिळतं. अजून काय पाहिजे आपल्याला? तुम्ही एवढी औषधं खाता, मोठे मोठे डॉक्टर करता, तिथून मिळतं एवढं सगळं तुम्हाला? एक मिळतं की शरीरात नको ते सगळे सबस्टन्सेस जाऊन बसतात औषधरूपी, है ना. म्हणून नामस्मरणाचं महत्त्व जाणून घ्या. या व्हिडिओमध्ये आता मी इथे थांबते आहे. खूप मोठा व्हिडिओ होईल, खूप फायदे आहेत, अजून पण आहे. भगवंताशी कनेक्ट होण्यासाठी नामस्मरणासारखा दुसरा उपाय नाही आहे. तुम्ही किती पण पूजा करा, त्याला अर्पण करा, मोठ्या मोठ्या वस्तू द्या, सोनं द्या, दागिने द्या, काहीही द्या, नामस्मरणाचं भाग्य कुठेच मिळणार नाही आहे तुम्हाला. देव फक्त भक्तीचा भुकेला असतो, हे मी तुम्हाला नेहमी सांगते. तेव्हा नामस्मरण कायम ठेवा. वेळ मिळत नसेल तर वेळ असेल तेव्हा करा. थोड्या वेळासाठी का असेना भगवंताला आठवा. ज्याच्यावरती दुनिया चालली, ज्याच्यावरती आपण स्वतः आहोत, त्याचं नाम घ्यायला विसरू नका. व्हिडिओ इथेच थांबवते. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. अनुभव काय आले असतील तर नक्की शेअर करा. चला इथेच थांबते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.